नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. एक मंत्र आहे, आता तुम्ही थंबनेलवर बघितलंच असणार आहे की एका ताईंचा अनुभव आहे तारक मंत्राचा. त्यांना खूप छान कमी दिवसामध्ये तारक मंत्राचा अनुभव आला. मी या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी मध्ये स्किप करू नका. तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आपण सगळेजण आहे ना स्वामी भक्त आहोत आणि स्वामी महाराजांची आपण कोणती ना कोणती सेवा करत असतो आणि आपल्याला जशी जमेल, जेवढं शक्य होईल आपल्याला आपल्या वेळेनुसार आपण सेवा करतो. छोटी मोठी सेवा आपण करतच असतो आणि त्याच्यासोबतच आपण नित्यसेवा करतो स्वामी महाराजांची दररोज नित्यनेमाने. त्यावेळेस बघा आपण काय करतो नित्यसेवेमध्ये, श्री Swami Samarth श्री Swami Samarth या षटाक्षरी मंत्राची आपण माळ जपतो, 11 माळी करतो आणि स्वामी चरित्र सारामृत क्रमशः आपण 3 अध्याय पठण करतो. तर आपली जी नित्यसेवा असते त्या नित्यसेवेमध्ये आपण तारक मंत्रसुद्धा ॲड केला पाहिजे. आपण जसं दररोज नित्यसेवा करतो तसं तारक मंत्र आपल्याकडनं एकदा तरी आपल्याकडनं पठण झालाच पाहिजे. आपण दिवसातनं एकदा तरी तारक मंत्र हा बोललोच पाहिजे. तर मी ज्यावेळेस नित्यसेवा करते दररोज त्यावेळेस आहे ना मी बोलत असते एकदा, फक्त गुरुवारी मी 11 वेळा बोलते तारक मंत्र आणि दररोज मी फक्त 1 वेळा बोलते. मग त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं तुम्हीसुद्धा बोलायला सुरुवात करा. तर आपण आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी अडचणींवर मात करू शकतो, त्यात काही शंका नाही, कारण आपण स्वामी सेवेत आहोत. त्यामुळे आपल्या आयुष्यात किती अडचणी आल्या तरी त्यांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला एक बळ भेटत असतं तारक मंत्रामुळे. तर आपण तारक मंत्र दररोज बोललोच पाहिजे नित्यसेवेमध्ये, मला तर असं वाटते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि बघा आता आपण बरेच भक्त बोलतच असतो तारक मंत्र नित्यसेवेमध्ये सुद्धा. तारक मंत्र म्हणजे काय, तर तारक मंत्र हा स्वामी महाराजांनी भक्तांसाठी अनमोल अशी भेट दिली आहे, तो आहे तारक मंत्र. तर तारक मंत्राचा अर्थच असा आहे की तारणारा, आपल्याला प्रत्येक संकटातून आपल्याला तारणारा. तर आपण किती अडचणीमध्ये असलो तरी स्वामी महाराज आपल्याला स्वतः तारत असतात. तर आपण कितीही त्रासामध्ये असो, मानसिक त्रास असो, शारीरिक त्रास असो, किती दुःख असो, किती अडचणी असो, तरी स्वामी महाराज आपल्याला त्याच्यामधून वाट दाखवत असतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की नित्यसेवेमध्ये तुम्ही कधी बोलत नसाल तारक मंत्र तर बोलायला सुरुवात करा. बघा ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र बोलता ना त्यावेळेस आहे ना तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही फक्त आहे ना तो स्लो बोलायचा आहे. तुम्ही जेवढा सावकाश बोलाल तेवढं चांगलं आहे. कारण बघा ज्यावेळेस आपण तारक मंत्र बोलतो त्यावेळेस त्याचा एक ना एक शब्द आपल्याला अर्थ, त्याचा शब्दातला अर्थ समजला पाहिजे की काय वाक्य आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आता तुम्हाला पहिल्यापासून सांगते मी, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना.
म्हणजे असा एक एक अर्थ जो आहे तर तो आपण समजून घेतला पाहिजे. त्यामुळे बघा आता बरेच जण काय करतात, अनुष्ठान करतात 11 वेळा, 21, 51, 108. तर मला काय म्हणायचं, करू द्या, काही हरकत नाही, पण तुम्हाला समजेल तसं तुम्ही बोला. म्हणजे काय होतं, म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा एक असा संचार होतो, एक संचार होतो, एक सकारात्मकता आपल्याला वाटते. तर आता तारक मंत्र आपल्याला माहिती की फक्त 2च मिनटं लागतात बोलायला. जरी सावकाश तुम्ही बोलले तर 2-3 मिनटं इकडं तिकडं होतातच. तर तारक मंत्र ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे असं एक असं बळ येतं ना आपल्यामध्ये, असं वाटतं एखादी शक्ती आपल्या जवळ आहे, आसपास आहे असं आपल्याला वाटतं. ज्यावेळेस आपण मनापासून, मनाच्या अंतःकरणाने आपण ज्यावेळेस तारक मंत्र बोलतो त्यावेळेस खरंच आपल्याला असं वाटतं. तर ज्यावेळेस आपण तारक मंत्र एकदम स्लो याच्यात बोलतो, शब्द न शब्द त्याचा अर्थ समजून घेतो, त्यावेळेस आपल्याला आहे ना असं एक असं बळ भेटतं, बळ असं मनावरचं असं वाटतं की ओझं काहीतरी हलकं झालं असं वाटतं. ज्यावेळेस आपलं मन भरून येतं, बघा आपण कोणाला काही सांगतो त्यावेळेस बघा आपलं कसं एकदम आपण फ्री होऊन जातो, मन मोकळं होतं, आपण कोणासमोर रडतो, बोलतो, आपल्या मनातलं दुःख सांगून टाकतो ना सगळं, त्यावेळेस आपलं मन एकदम हलकं होऊन जातं. तसंच ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र बोलता त्यावेळेस तुमचं जे मनावरचं ओझं असतं ना तर ते पूर्णपणे आहे ना रिकामी होऊन जातं, पूर्णपणे कमी होतं. तर ज्यावेळेस आपलं एखादं काम होत नसेल नाही का, ज्यावेळेस आपली कोणती कामे मार्गी लागत नसेल, आपल्याला चांगलं वाटत नसेल, आपल्याला उदास वाटत असेल, आपल्याला घरामध्ये आपण एकटा आहोत, आपल्याला चांगलं वाटत नसेल, त्यावेळेस आपण फक्त तारक मंत्र बोलायचा. तुम्हाला सांगते, तुम्हाला इतकं फ्रेश वाटेल ना, खूप असं चांगलं वाटतं. आणि बघा ज्यावेळेस मी एकटी असते घरामध्ये, माझे मिस्टर गेल्याच्या नंतर जॉबला, त्यावेळेस माझं फक्त काय असतं, नामस्मरण, तारक मंत्र, तेच माझं चालू असतं. त्यामुळं मला असं वाटतं की स्वामी महाराज घरामध्ये आहे, फक्त स्वामी महाराज आणि मी माझ्या घरामध्ये आहे, मला एवढंच वाटतं. असं वाटत नाही की मी एकटी आहे का काय, असं काही मला वाटत नाही. तर तारक मंत्रामध्ये खूप अशी मोठी प्रचंड ताकद आहे, कारण तारक मंत्र हा खूप इतका प्रभावी आहे ना, खूप आहे. कारण बरेच जणांना आपल्याला माहिती आहे की किती छान छान अनुभव येतात तारक मंत्राचे. तुम्ही सुद्धा तारक मंत्र बोलत असाल दररोज नित्यनेमाने किंवा असं अनुष्ठान तुम्ही करत असाल तारक मंत्राचं, तुम्हाला माहीत असणार आहे की किती अनुभव येतात आपल्या छोट्या मोठ्या समस्यांवर. कोणती तुमची समस्या असू दे, त्याच्यावर फक्त तारक मंत्र, तारक मंत्राचा मला खूप अनुभव आहे. मी तर सांगते बघा, छोटा मोठे मला तर एवढे अनुभव येतात ना तारक मंत्राचे. तर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, माझा एक व्हिडिओ आहे तारक मंत्राचा, त्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की माझ्या सगळ्या याच्यावर आजारावर फक्त एक आहे तो म्हणजे तारक मंत्र आणि तारक मंत्राची उदी, बस, बाकी काहीच नाही. माझा अनुभवसुद्धा मी एक शेअर केला होता मागच्या वेळेसच, आता त्याला झाले 5-6 महिने. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघत असाल, तुम्हाला सुद्धा अनुभव आलेच असतील. आणि बघा खरंच तुम्हाला जर अनुभव आले असतील, तुम्ही पठण करत असाल तारक मंत्र, तर तुमचा एखादा असा अनुभव तुम्हाला मी सांगते ना, प्लीज तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. म्हणजे काय होतं, त्याने एखादी व्यक्ती बघून जाईल तुमची कमेंट, म्हणजे तिलासुद्धा अजून तिचा आत्मविश्वास वाढेल, तिला वाटेल हा खरंच स्वामी महाराज खरंच आहेत, तारक मंत्रसुद्धा त्याच्यामध्ये खरंच आहे ताकद. म्हणजे असं ज्यांचा विश्वास नसतो ना म्हणजे ज्यांचा विश्वास नसतो ना त्यांना कुठंतरी अजून असा विश्वास वाटायला लागतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही कोणी जर तारक मंत्राचं अनुष्ठान केलं असेल, तुम्हाला अनुभव आले असतील तर आपल्या या व्हिडिओमध्ये नक्की तुम्ही कमेंट करा. तर बघा, स्वामी महाराजांना आपलेसुद्धा आहे ना जे कामं होत नसतात, म्हणजे अशक्य कामं असतात का, ते आपली शक्य करून दाखवतात. आणि स्वामी महाराजांना अशक्य गोष्टी शक्य करायला काही वेळ लागत नाही. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते बघा, तुम्हीसुद्धा आहे ना नित्यसेवेमध्ये न चुकता पठण करायला सुरुवात करा तारक मंत्र. तुम्हाला खूप छान असा एक रिझल्ट येईल चांगला लवकरच. जगातली कोणतीही गोष्ट तुम्ही सहज मिळवाल, फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा. तर आता मी तुम्हाला त्या ताईंचा अनुभव सांगते की एका ताईंचा असा अनुभव होता की तो म्हणजे बघा, त्या ताई आहे ना खूप डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. खूप त्यांना म्हणजे असं म्हणजे जगू का मरू म्हणजे एवढं म्हणजे पूर्ण हे झाल्या होत्या त्या. तर मी त्यांना फक्त सांगितलं, म्हणजे आमची कशी ओळख झाली, आमची इंस्टाग्रामवर ओळख झाली, म्हणजे असे माझे व्हिडिओ वगैरे असतात ना रील्स, तर त्यावेळेस त्यांनी मला कमेंट केली होती की ताई मी खूप डिप्रेशनमध्ये आहे, माझी मुले ऐकत नाही, माझा नवरा ऐकत नाही, माझा नवरा माझ्याशी बोलत नाही. ताई आणि त्यांचे मिस्टर आहे ना म्हणजे एकमेकांशी बोलत नव्हते, म्हणजे फार एवढी यांची तुटातूट झाली होती. त्या ताईंचे मिस्टर आले ना कामावरून, मग त्यांचं ते वेगळं जेवण बनवायचे आणि त्यासुद्धा ताई वेगळं जेवण बनवायच्या, म्हणजे असं त्यांचं चाललेलं. तर त्या ताई मला बोलल्या की ताई सेवा आहे का काही, तुम्ही सांगा मला प्लीज, खरंच मी खूप संकटात आहे, मी जगू का मरू मला असा प्रश्न पडला आहे, माझा नवरा माझ्याशी बोलत नाही, काय नाही, म्हणजे असं मला एवढं बोलल्या त्या. तर थोडंसं म्हणजे मला पण असं वाईट वाटलं नाही का. तर त्या ताईंना मी सांगितलं की ताई तुम्ही स्वामी सेवेमध्ये या, तुम्ही स्वामी सेवा करा आणि परत तुम्ही स्वामींचं नामस्मरण सुरू करा, संकल्प करा, तारक मंत्र बोला 11 दिवस आणि ते जे पाणी आहे तर अगरबत्ती तुम्ही लावा, तारक मंत्र बोला, त्यासोबत जी काही उदी असेल अगरबत्तीची पडेल तर ती थोडीशी तुम्ही चिमूटभर घ्या आणि पाण्यामध्ये टाका तीर्थामध्ये, आणि ते पाणी तुमच्या मिस्टरांना प्यायला द्या, तुमच्या मुलांनासुद्धा प्यायला त्या घरामध्ये. मी सांगितलं होतं तसं, तर त्यांनी तसं केलं. तर 11 दिवस पूर्णसुद्धा झाले नाही, फक्त 5च दिवस झाले, 4 ते 5 दिवस, आणि लगेच त्यांचे मिस्टर बोलायला लागले. आता एवढे गोडीत बोलतात आहे ना त्यांच्याशी. तर त्यांनी मला कमेंट केली होती की ताई आता सगळं व्यवस्थित आहे. ज्यावेळेस मला त्या ताईंनी सांगितलं की आम्ही एकत्र राहतोय तरी माझा नवरा माझ्याशी बोलत नाही, त्यावेळेस मलासुद्धा खूप असं वाईट वाटलं ऐकून. तर मी लगेच स्वामी महाराजांना प्रार्थनासुद्धा केली होती की स्वामी महाराज बघा असं असं आहे, त्या ताई आहेत, दादा आहेत, त्यांचं सगळं व्यवस्थित चालू द्या. तर मी सुद्धा इथं प्रार्थना केली होती आणि त्यांनी सुद्धा सेवा सुरू केली. त्यांनी आहे ना संकल्पसुद्धा केला नव्हता, म्हणजे संकल्प त्यांना आला नाही करायला, तर त्यांनी केला नाही. फक्त त्यांनी सांगितलं स्वामी महाराजांना की मी सेवा करते, माझा नवरा माझ्याशी बोलू द्या, आणि लगेच ते 4-5 दिवसातच बोलायला लागले. म्हणजे बघा किती मोठी शक्ती आहे तारक मंत्रामध्ये. तर त्या ताईंनी मला लगेच सांगितलं व्हॉट्सअपला मेसेज करून नाही का की ताई आता सगळं व्यवस्थित आहे. तर मला सुद्धा खूप असं छान वाटलं ऐकून. आता त्या फक्त म्हणल्या की मुलांसाठी मला तुम्ही सेवा द्या, म्हणलं हो, म्हणलं देईल तुम्हाला लवकरच. बघा असं असतं कुठंतरी आहे ना आपण सुद्धा एखाद्याला जर मदत केली, एखादी व्यक्ती अडचणीमध्ये असल्याने आपण थोडंसं तिला मार्गदर्शन केलं नाही का, म्हणजे कसं होतं आपल्यालासुद्धा असं चांगलं वाटतं की खरंच जीवनाचं सार्थक झालं म्हणून. बाकी काय आपलं काहीच नाही, फक्त जी काही व्यक्ती आहे अडचणीत आपण तिला सहकार्य करावं एवढंच मला वाटतं असतं. ज्यावेळेस आहे ना एखादी व्यक्ती डिप्रेशनमध्ये असेल, खूप असं काहीतरी अडचणीमध्ये असेल, त्यावेळेस आहे ना आपणच मदत केली पाहिजे. कारण आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहे तर आपण सुद्धा आपलं काहीतरी कर्तव्य असतं की एखादी व्यक्ती संकटात आहे तर आपण सुद्धा तिला काहीतरी सहकार्य करावं, हे आपलं कामच आहे. आणि आपण स्वामी भक्त आहोत तर आपण बघा प्रत्येक व्यक्ती अडचणीमध्ये असली तर तिला आपल्याला सांभाळणं काम आहे, आपण तिला काहीतरी मार्गदर्शन करणं सांगणं काम आहे की बाबा तू नामस्मरण कर स्वामींचं, तारक मंत्र बोल, नित्यसेवा सुरू कर. म्हणजे अशा दोन चार गोष्टी ज्या काही असतात त्या आपल्याला सांगणं काम असतं. तर ज्यावेळेस आपलं जे काही थोडंफार ज्ञान आहे आणि ते आपण जर एखाद्याला दिलं तर काय होतं, आपलंसुद्धा ते ज्ञान अजून वाढत जातं, असं असतं. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते की आपलेसुद्धा व्हिडिओ आहे ना शेअर करत जावा इतर जणांना. म्हणजे कसं असतं, एखादी व्यक्ती जर खरंच संकटात असेल आणि त्या गोष्टीला खरंच त्याची गरज असेल म्हणजे तीसुद्धा व्यक्ती आपल्या स्वामी सेवेत येणार, स्वामी सेवा करणार, म्हणजे अशा गोष्टी असतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की आपलेसुद्धा व्हिडिओ वगैरे शेअर करत जावा. तर आपलं कसं असतं तर आपण फालतू गोष्टींना जास्त वेळ देतो पण चांगल्या गोष्टींना आपण वेळ देऊ शकत नाही, असं असतं. आपलं तिथंच चुकतं. पण बघा आता ते कसं ज्याचा त्याचा विषय असतो, आता मी नाही त्याच्यावर बोलत जास्त काय. तर हा असा एक छोटासा अनुभव होता एका ताईंचा, मी तो तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर तुम्हाला कसा वाटला अनुभव नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्हाला सांगितलं तेवढं फक्त लक्षात ठेवा, दररोज नित्यसेवेमध्ये न चुकता तुम्ही तारक मंत्र बोलायला सुरुवात करा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.